भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने नंदुरबार शहरात संविधान जागर कार्यक्रमाचं आयोजन. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, विशेषतः विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून नंदुरबार शहरातील एकलव्य महाविद्यालयात अनुलोम संस्थेच्या माध्यमातून संविधान जागर या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
खरं तर अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम ही संस्था महाराष्ट्रभरामध्ये योजनांच्या विषयामध्ये लोकांना मार्गदर्शन करण्याची भूमिका चोखपणे महाराष्ट्रभर बजावत असते आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये योजना सर्वांपर्यंत जाव्यात ही भूमिका अनुलोमची आहे. परंतु मागच्या काळामध्ये वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून संविधानाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात अनास्था बघायला मिळाली आणि ही अनास्था दूर करण्यासाठी संविधानाची मूल्य विद्यार्थ्यांमध्ये जावीत याच हेतूने आपण आता संविधान 75च्या निमित्ताने संविधानाचे कार्यक्रम, संविधानाच्या ओळखीचे कार्यक्रम महाराष्ट्रभरामध्ये करतोय आणि त्याच्याच निमित्ताने आता नंदुरबारमध्ये आज या ठिकाणी जयंत गणपत नटावदकर एकलव्य महाविद्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अशाच पद्धतीने महाराष्ट्रभर अनुलोम विद्यार्थ्यांमध्ये संविधानाचे बीज रोवले जावे याच्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि पुढच्या काळात सुद्धा अशा चांगल्या विषयांना घेऊन अनुलोम सतत कार्यरत असणार आहे. धन्यवाद.